लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. मतमोजणीनंतर राज्यात अनेक धक्कादायक निकाल पाहायला मिळाले. मुंबईतील सहा मतदारसंघांचा विचार करायचा झाला तर पाच मतदारसंघांमधील चित्र दुपारी दोन वाजेपर्यंत जवळपास स्पष्ट झालं होतं. पण जिथं सर्वात चुरशीचा आणि काळजाचा ठोका चुकवणारा निकाल ठरला तो एक मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. शिंदेचे ravindra waikar विरुद्ध ठाकरेंचे amol kirtikar यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. इतकी की निकाल जाहीर व्हायला रात्रीचे आठ वाजले आणि अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी ravindra waikar यांना विजयी घोषित करण्यात आलं. पण तोवर मतमोजणी केंद्रावरती बऱ्याच घडामोडी घडल्या होत्या. बरंच गोंधळाचं आणि संभ्रमाचं वातावरण होतं. आधी कळलं की amol kirtikar विजयी, मग नंतर कळलं की वायकर विजयी झाले. ठाकरे गटाकडून निकालावर आक्षेपही घेतला गेलाय. त्यामुळे उत्तर पश्चिम मतदारसंघात नेमकं काल दिवसभरात काय घडलं याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय lokmat mumbai. लढत होती धनुष्यबाण विरुद्ध मशालची, लढत होती शिंदे विरुद्ध ठाकरेंची आणि लढत होती वर्चस्वाची. उत्तर पश्चिम मतदारसंघात ठाकरेंकडून होते amol kirtikar तर शिंदे गटाकडून ravindra waikar. गोरेगावच्या नेस्को सेंटर इथं सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. प्रत्येक फेरीगणिक कधी ravindra waikar आघाडीवर तर कधी amol kirtikar आघाडीवर असं चित्र होतं. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट जाणवत होतं. प्रत्येक फेरीनंतर एक एक मताची चढाओढ होते हे लक्षात आल्यानंतर धाकधूक वाढली होती. निकाल रंगतदार होतोय हे जसं जसं लक्षात आलं तसं दोन्ही उमेदवारांच्या पोलिंग प्रतिनिधींनी उमेदवारांनाही याची कल्पना दिली. उमेदवारही मतमोजणी केंद्रावर आले. कीर्तिकरांच्या बाजूनं सुनील प्रभू आणि अनिल परब तर वायकर यांच्या बाजूनं आशिष शेलार प्रक्रियेवरती लक्ष ठेवून होते. कट टू कट फाईट सुरू असल्यानं नेमकं काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी मतमोजणी केंद्राच्या प्रेसरूममध्येही प्रत्येकाची धडपड सुरू होती. पाच वाजताच्या सुमारास सुनील प्रभू आणि अनिल परब बाहेर आले. त्यांनी अमोल यांचा दोन हजार दोनशे मतांनी विजय झाल्याचं जाहीर केलं आणि कीर्तिकरांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू झाला. पण त्याचवेळी वायकरांनी मतमोजणीवरती आक्षेप घेत फेर मतमोजणीची मागणी केली आहे असंही त्यांनी सांगितलं. समोरच्या उमेदवाराकडून रडीचा डाव खेळला जातोय असा आरोप अनिल परब यांनी केला. निवडणूक अधिकाऱ्यांकडून अद्याप निकालाबाबत काहीच माहिती समोर आलेली नव्हती. फेर मतमोजणी झाली आणि त्यात amol kirtikar ईव्हीएम मधील मतांमध्ये एका मतानं आघाडीवर असल्याचं निष्पन्न झालं. तर पोस्टल मतांमध्ये वायकर यांना कीर्तिकरांपेक्षा एकोणपन्नास मतं अधिक होती. त्यानुसार वायकर यांना अठ्ठेचाळीस मतांनी विजयी घोषित केलं गेलं. निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार amol kirtikar यांना ईव्हीएम मधून मिळालेली मतं आहेत चार लाख एक्कावन्न हजार पंच्याण्णव आणि वायकर यांना मिळालेली मतं आहेत चार लाख एक्कावन्न हजार चौऱ्याण्णव. कीर्तिकरांना एक मत जास्त आहे. पण खरा उलटफेर झाला होता तो पोस्टल मतांचा. कीर्तिकरांना पोस्टल मतं मिळाली एक हजार पाचशे एक आणि वायकरांना एक हजार पाचशे पन्नास. त्यामुळे आकडेवारीनुसार अठ्ठेचाळीस मतांनी आघाडीवर होते वायकर.
आयोगाकडून एकशे अकरा पोस्टल मतं बाद ठरवली गेली होती. आयोगाच्या याच निकालावर कीर्तिकर यांच्याकडून आक्षेप घेतला गेला. बाद झालेल्या एकशे अकरा पोस्टल मतांची फेर तपासणी करण्याची मागणी केली गेली. हे सर्व सुरू असताना मतमोजणी केंद्राबाहेर मात्र दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. एकमेकांविरोधात घोषणाबाजी सुरू होती. वातावरण चांगलंच तापलं होतं. जी एकशे अकरा पोस्टल मतं बाद ठरवली होती ती बादच असल्याचं फेर तपासणीतही निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं. अंतिम निकाल लागेपर्यंत साडेसात वाजून गेले होते. अमोल कीर्तिकरांनी मतमोजणीतच संभ्रम असल्याचा मुद्दा उपस्थित करत एक पत्रक निवडणूक अधिकाऱ्यांना दिलं. त्यात मतमोजणीच्या सव्वीस फेऱ्यांपैकी काही यादीतील संख्येमध्ये आणि आमच्या काउंटिंग एजंटनं दिलेल्या संख्येमध्ये सुमारे साडेसहाशे मतांचा फरक असल्या कारणानं, तसंच ई व्ही एममधील मोजणीत विजयी उमेदवाराच्या मतांमध्ये केवळ एका मताचा फरक असल्यानं ई व्ही एमची फेर मतमोजणी करावी अशी मागणी केली गेली. पण हे पत्र आयोगानं निकाल जाहीर केल्यानंतर देण्यात आलं. तसा उल्लेख पत्र स्वीकारताना निवडणूक अधिकाऱ्यांकडून या पत्रावरती करण्यात आलाय. निकाल सात वाजून चोपन्न मिनिटांनी जाहीर केला आणि आक्षेप आठ वाजून सहा मिनिटांनी घेतला गेल्याचा उल्लेख या पत्रावरती आढळतो. तर हा होता मतमोजणी केंद्रावरचा दिवसभराचा संपूर्ण घटनाक्रम. आयोगाच्या फेर तपासणीनंतर रवींद्र वायकरच विजयी उमेदवार असल्याचं जाहीर करण्यात आलं असलं तरी कीर्तिकर गटाकडून मात्र निकालावर संशय व्यक्त केला गेलाय. वायकरांचा हा विजय संशयास्पद असल्याची प्रतिक्रिया ठाकरे गटानं दिली आहे. निकालाविरोधात आयोगात जाण्याची तयारी करण्यात येते अशीही माहिती समोर आली आहे. या संदर्भात राष्ट्रपतींनाही पत्र लिहिण्याची तयारी केली जाते अशीही माहिती समोर आली आहे. एकंदर तिथलं गोंधळाचं वातावरण, कीर्तिकर गटाच्या नेत्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि मतमोजणी हे पाहता काल या मतदारसंघाचा निकाल जरी लागला असला तरी विषय इतक्यात संपलेला नाही इतकं नक्की. शेवटी दहा ते पंधरा लाख मतांच्या लोकसभा मतदारसंघात एखाद्या उमेदवाराचा असा केवळ अठ्ठेचाळीस मतांनी पराभव होणं हे नक्कीच एका वाईट स्वप्नासारखं आहे असं म्हणावं लागेल. तुम्हाला या लढतीबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. व्हिडिओ आवडला असेल तर lokmat mumbaiला फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.